हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खंडगाव बेंद्री, तालुका नायगाव येथील जिजाऊ विद्या संकुलात शनिवारी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी शिवव्याख्याते तानाजी महाराज वासरीकर यांचे व्याख्यान झाले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करत आहोत. आमच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक सर्व संस्थेच्या वतीनं हा शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही पार पाडायलो आणि पालखी व मिरवणूक हे थाटामाटामध्ये सोहळासहित आम्ही दुपारच्या क्षेत्रामध्ये आम्ही व्याख्यान श्री वासरीकर यांचे व्याख्यानसुद्धा आयोजित केलेलं आहे.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.